नमस्कार मित्रांनो, मी आर I Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, I got karmyogi या साईटवर किंवा पोर्टलवर जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा हे ॲप डाउनलोड करून आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहे आणि आपल्याला पाच कोर्स पूर्ण करायचे आहे. हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. आता इथे काय होत आहे, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करता तुम्हाला ईमेलचा खूप प्रॉब्लेम होते, कारण की आपल्याला शासनाद्वारे जे ईमेल आपल्याला बनवलेले आहेत त्या ईमेलची मागणी इथे होत आहे. तिथे ईमेल टाकताना तुमचा domain problem इथे येत आहे. आता हे domain problem म्हणजे काय हे महत्त्वपूर्ण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे, कारण की जर तुम्हाला ईमेलचा प्रॉब्लेम येत आहे तर हा ईमेलचा प्रॉब्लेम काऊन येत आहे, कारण की इथे तुमचे जे ईमेल आहेत ते कसे आहे की at the rate Gmail dot com, at the rate Yahoo dot com असे प्रायव्हेट ईमेल आहेत. ह्या ईमेल तिथे स्वीकारले जात नाही, तर गव्हर्नमेंट ईमेल स्वीकारले जाते. गव्हर्नमेंट ईमेल कसं राहते, त्या गव्हर्नमेंट ईमेलच्या शेवटी कसं राहते at the rate government dot in असं राहते किंवा at the rate N I C dot in अशा प्रकारे हे गव्हर्नमेंट ईमेल असतात. अशा प्रकारचं डोमेन असेल तरच ते ईमेल इथे स्वीकारलं जाते. आता मित्रांनो, ही समस्या आपल्याला दूर करायची आहे. मग ईमेल आपल्याला गव्हर्नमेंट मिळाला नाही. आता पहिले काय झालं, ज्यांनी रजिस्ट्रेशन पहिले केलं त्यांचा जो ईमेल I D टाकला तो ईमेल I D इथे स्वीकारला आणि त्यांचं रजिस्ट्रेशन झालं, त्यांचा कोर्स बी सुद्धा इथे कंप्लीट झालेला आहे काही जिल्ह्यामध्ये. परंतु आता जे रजिस्ट्रेशन करत आहे नुकतेच त्यांना ईमेलचा प्रॉब्लेम येत आहे. त्यांना गव्हर्नमेंट मेल I D आपल्याला इथे मागत आहे, म्हणजे शासनाद्वारे जनरेट केलेले आपले ईमेल I D आपल्याला मागत आहे आणि ते आपल्याला ईमेल I D मिळालेले नाही. आपण संबंधित समजा यंत्रणेला आपण समजा फोन करून सुद्धा विचार करू शकता, तुमचे ईमेल I D generate झाले असेल तर, नाही झाले जमले जनरेट तर इथे तुम्हाला एक सोपा उपाय मी इथे सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, त्या ॲपवर जायचं आहे. ॲपवर गेल्यानंतर बघा इथे साइन इन इनवर क्लिक करायचं आहे. साइन इनवर क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला रजिस्टर here यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा खालता आहे if you know your organisation name correctly please click here, इथे क्लिक हिअरवर क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इथे मागच्या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन पाहिलं होतं त्याचप्रकारे इथे करायचं आहे. इथे बेसिक इन्फॉर्मेशन तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, इथे तुमचा ग्रुप टाकायचा आहे. तुम्ही समजा ग्रुप एमध्ये असाल म्हणजे क्लास वन अधिकारी राजपत्रित अधिकारी असाल तर हे टाका. ग्रुप बीमध्ये म्हणजे क्लास टू अधिकारी असाल तर इथे बी टाका. ग्रुप सीमध्ये असाल, समजा आता मी शिक्षक आहे, मी ग्रुप सीमध्ये येतो, किंवा इथे ग्रामसेवक वगैरे जे आहेत तलाठी ग्रामसेवक जे ते ग्रुप सीमध्ये येतात ते ग्रुप सी टाकतील. आणि इथे ग्रुप डीमध्ये जे कर्मचारी असतात फोर्थ चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी ते इथे टाकतील. आणि इथे तुम्हाला ए बी सी डी यांना इथे आपल्या ग्रुपनुसार आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर बघा इथे ईमेल टाकायचा आहे. आता इथे ईमेल टाकला तुम्ही, समजा तुमचा ईमेल टाकला समजा इथे, आता मी इथे माझा ईमेल समजा इथे टाकला आणि सेंड ओ टी पीवर क्लिक केलं. बघा email domain of the this email address is not approved, म्हणजे तुमचा इथे ह्या ईमेल स्वीकारला जात नाही. बघा इथे ईमेल स्वीकारला जात नाही. मग आता इथे ईमेल स्वीकारला जात नाही तर मग इथे काय टाकायचं आहे? बघा इथे काय टाकायचं आहे तुम्हाला, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. बघा इथे तुमचा मोबाईल नंबर, समजा आता इथे माझा मी मोबाईल नंबर असा इथे उदाहरणादाखल इथे एंटर करतो. त्यानंतर इथे तुम्हाला at the rate G O G O V dot in अशा प्रकारे इथे टाकायचं आहे. आणि बघा सेंड ओ टी पीवर नको करा, कारण की इथे तुम्हाला ओ टी पी येणार नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, असंच ठेवायचं आहे आणि समोर तुमचा काय इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून इथं तुमचा सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमच्या ईमेलची समस्या, जी डोमेनची समस्या आहे ते इथे काय होईल, दूर होईल. डोमेन म्हणजे इथं जे ईमेलच्या शेवटी जे लिहिलं आहे ना बघा G O V dot in, N I C dot in हे गव्हर्मेंट ईमेल आहेत. हे आपल्याला असे ईमेल पाहिजे, असं डोमेन पाहिजे आणि असं नसेल तर तुमचे ईमेल इथे स्वीकारल्या जाणार नाही. मग तुम्हाला काय करायचं, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, at the rate government dot in असं टाकायचं आहे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं नाही. तुम्हाला इथे व्हेरी ईमेल व्हेरीफाय करायचाच नाही आहे. इथे मोबाईल नंबर टाका आणि तुमचा इथे प्लीज व्हेरीफाय your mobile नंबरवर क्लिक करा. सेंड ओ टी पीवर क्लिक म्हणजे तुम्हाला सेंड ओ टी पीवर क्लिक करा आणि इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवर क्लिक केलं का तुम्हाला ओ टी पी तो ओ टी पी टाका. त्याच्यानंतर बघा इथं ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन डिटेल्स म्हणजे तुम्ही स्टेट कर्मचारी आहे, सेंट्रल कर्मचारी. त्यानंतर इथे प्लीज सिलेक्ट your organisation म्हणजे तुम्हाला कोणत्या विभागात काम करता. आता मी education school education and sport department of Maharashtra यामध्ये इथे मी काय केलं होतं सर्च करतो. समजा इथे बघा S C H school education हे बघा सर्च केलं तर मग इथे आपल्याला शोधायचं आहे. आता मी महाराष्ट्र राज्यामध्ये आहे तर मला इथे महाराष्ट्र राज्याचं बघा इथे आला आहे school education and sport department of Maharashtra under Maharashtra. बघा स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट यावर क्लिक केलं समजा बघा इथे ते येऊन जाईल. आणि त्यानंतर इथे शेवटलं इथे दोन जे आहेत बॉक्स त्यावर क्लिक करायचं. इथे मोबाईल नंबर समजा तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथे टाका. बघा इथे मोबाईल नंबर टाका, मग इथे तुम्हाला शेवटी साइन अप इन. आता इथे बघा मी इथे उदाहरणादाखल इथे माहिती भरलेली आहे बघा, त्यामुळे मला साइन अप जे आलं आहे ते साइन अप इथे आलं बघा इथे ग्रुप सी. आता इथे माझं समजा मी नाव बी इथे टाकलं आहे, उदाहरण दाखल आहे. आणि बघा इथे साईनअप आहे, ते साईनअप ब्ल्यू आल्यानंतर पूर्ण माहिती इथे भरल्यानंतर जे माझं साईनअप आहे ते इथे ब्ल्यू येईल, कारण की मी इथे send O T P verify केलेला नाही. आणि इथे साईनअप करा आणि तुमचं इथे रजिस्ट्रेशन होईल. आता बघा इथे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर समोरची प्रोसेस तुम्हाला सांगतो. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला इथे जेव्हा तुम्ही लॉग इन व्हाल तर इथे पासवर्डने लॉग इन व्हायचं नाही आहे, तुम्हाला log in with O T P व्हायचं आहे. तुमचा तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि तुम्हाला काय व्हायचं आहे इथे लॉग इन व्हायचं आहे आणि तुम्ही सक्सेसफुली लॉग इन होणारच आहे. ते तुम्हाला send O T P mobile number टाकून ओ टी पी त्या मोबाईल नंबर येईल आणि तुम्हाला काय तिथे लॉग इन व्हाय होता येईल. तर मित्रांनो अशा प्रकारचा डोमेनचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथे डोमेनच्या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला ईमेल काय करायचा, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, at the rate government dot in असं टाकायचं आहे आणि सेंड ओ टी पीवर तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण हा मोबाईल आहे. अतिशय अतिशय म्हणजे खूपच शिक्षकांना हा प्रॉब्लेम येत आहे ईमेलचा, कारण की त्यांचे ईमेल स्वीकारला जात नाही, रजिस्ट्रेशन होत नाही. मग त्याकरता तुम्हाला इथे अशा प्रकारचा पर्याय इथे निवडायचा ईमेलमध्ये तुमचा mobile number at the rate government dot in. तर मित्रांनो अशा प्रकारे समस्या मलासुद्धा आली होती आणि मग ती समस्या मी सोडवली आणि तुम्हाला तिथे सांगत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा तुम्ही वापर करा आणि इथे लॉग इन व्हा. धन्यवाद.